मिरजेत सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक समीर कुपवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने त्यांना सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. एका सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले तरीही जनतेचे प्रश्न तळमळीने सोडवण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे, त्याचबरोबर उद्योग क्षेत्रात भरारी घेत अनेकांना रोजगार उपलब्ध करून देऊन समाजातील तरुणांसमोर आदर्श निर्माण करणारे असे मिरजेतील युवा नेतृत्व समीर कुपवाडे हे मागील अनेक वर्षापासून राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांनी वेळोवेळी मिरज शहरातील आणि नागरिकांच्या स नागरी समस्या प्रशासन व लोकप्रतिनिधी समोर मांडल्या आहेत. विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून कार्यरत राहून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक नागरिकांना त्यांनी मदतीचा हात दिला. मिरज शहराच्या विकासासाठी, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी समाजसेवेच्या दृष्टिकोनातून त्यांनी गतवेळी महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना नागरिकांनी सुमारे तीन हजाराहून अधिक मते दिली. राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असतानाच त्यांनी उद्योग क्षेत्रातही भरारी घेतली आहे. मिरजेत अफगाण दरबार हे अतिशय आधुनिक पद्धतीचे दर्जेदार प्रशस्त असे हॉटेल त्यांनी उभारले. या हॉटेलने अल्पावधीतच नावलौकिक प्राप्त केला. राजकीय सामाजिक कार्याबरोबरच त्यांनी उद्योग क्षेत्रातील त्यांचे व्यवस्थापन कौशल्य या माध्यमातून दाखवून दिले. या हॉटेल उद्योगातून त्यांनी अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तसेच मिरजेतील खवय्यांना एक चांगले माध्यम उपलब्ध करून दिले. राजकीय, सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात समीर कुपवाडे हे त्यांचे वडील दस्तगीर कुपवाडे यांच्या पाठिंब्यावर आणि मार्गदर्शनाने यशस्वी वाटचाल करीत आहेत. नागरिकांचे प्रश्न, समस्या सोडवण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. तळमळीने नेहमीच ते कार्यरत असतात. त्यांनी अनेक विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक मदत केली आहे. मात्र केलेल्या मदतीचा त्यांनी कुठेच उच्चार केलेला नाही. त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्यांनी अनेक माणसे जोडली आहेत. लोकांसाठीच ते आता पुन्हा एकदा येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरणार आहेत. शहरातील प्रभाग क्रमांक सहामधून ते निवडणूक लढवण्याची तयारी करतात. त्यांना येथील मतदार व जनतेतूनही भरभरून प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील तळागाळातील लोकांचा विचार करणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे.
आपल्या समाजाला कसं देता येईल असं त्यांना जरा सुद्धा भान नाही. तर ती अशी परिस्थिती आहे की येणाऱ्या काळामध्ये माझं आता एकच मत आहे की आमच्यापेक्षा चांगलं काम करणारं कोणी असेल तर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या. का तर आपण आपली मुलं बाळं मोठं करायची आणि अशा लोकांची स्वाधीन करायचं की त्यांनी आपल्या पोरांना वाव मार्गाला लावून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते आपल्या हाताला काय सुद्धा लागणार नाही. आणि एक तर माझी एकच विनंती आहे की यावेळी वाढदिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की आपण यावेळी ज्यावेळी मतदान निवडणूक लागेल त्यावेळी चांगल्या उमेदवाराचा, चांगल्या लोकांना, मी सांगतो आमच्यापेक्षाही चांगलं काम करणारा कोणी असेल तर तुम्ही त्याला प्राधान्य द्या आणि हे विचार बदला. नाहीतर आपण दरवेळी कट्ट्यावर जसं आज बसतोय, कुठं रस्ते आपण पानपट्ट्यावर उभारतोय, तीच परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये दहा वर्षानंतर जरी आपण जर बघितले तर तीच परिस्थिती होईल. तर आपल्याला सगळ्यांना आपले विचार विचार बदलायला हवेत आणि ते विचार बदल.
नंतर आपल्यात क्रांती होईल, शैक्षणिक प्रगती होईल, आर्थिक प्रगती होईल. आणि आता ते विचार करणं गरजेचं आहे. नंतर तात्पुरत्या स्वरूपात जे काय फायदा होतोय त्या काळामध्ये प्रभाग सहा असेल किंवा इतर कुठल्याही भागात असेल, तुम्ही शंभर टक्के निर्धार करा की या ठिकाणावर आम्ही शंभर टक्के बदल करणार. तुम्ही बदल करणार तर येणारी पिढी त्याचा तुमचा लाभ घेईल. आणि तुम्ही माझ्या वाढदिवसाला सगळेजण उपस्थित राहिला, मी मनापासून तुम्हाला.